नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. रोज रोज डब्याला काय बरं द्यायचं हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो. ते चविष्टसुद्धा असलं पाहिजे आणि पौष्टिकसुद्धा असलं पाहिजे आणि मेन म्हणजे दिसायलासुद्धा खूप छान असलं पाहिजे, तरच मुलं आवडीने खातात. त्याच्यामुळे ना मंडळी सगळा विचार करून हे पौ पौष्टिक असे कटलेट बनवलेत बघा. चवीला खूप छान लागतात, बनवायलासुद्धा खूप सोपे आहेत. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे कटलेट बनवून तयार होतात. कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही यासाठी. तर इथं आपण एक कप पोहे घेतलेत बघा मंडळी. आपण जे कांदा पोहे करण्यासाठी वापरतो ना तेच पोहे घेतलेत. स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एक थोडंसं पाणी टाकून ठेवायचं आपल्याला, एक ते दोन चमचे, आणि याला एक पाच ते दहा मिनिट झाकून ठेवायचे. आता पोहे छान असे भिजून तयार झालेत बघा आपले. आता ह्याला थोडंसं स्मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. लगेचच स्मॅश होतात छान असे भिजले असल्यामुळं. आता त्याच्यामध्ये ना आपल्याला एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून किसून स्वच्छ धुवून घेतला आहे मी दोन ते तीन वेळा, तो टाकून घ्यायचा आहे. त्यामध्येच बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा, बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे, कोथिंबीरसुद्धा आपण बारीक कट करून टाकून घेतली आहे. आता याच्यामध्ये ना मंडळी छान असं बाइंडिंग येण्यासाठी आपण आणि चव छान लागण्यासाठी तीन चमचे बेसन पीठ वापरले बघा इथं. बेसन पीठ पिठामुळे ना रंगसुद्धा खूप छान येतो कटलेटला आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. त्याच्यामध्येच अर्धा चमचा इथं जिरं टाकून घेतले, एक मोठा चमचा तीळ टाकून घेतला आणि एक मोठा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं, पाव चमचा हळद आणि पाव चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा, चवीनुसार मीठ टाकायचं आणि आता हे सगळं आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये अजिबात एक्स्ट्रा पाणी टाकू नका. पो पोह्यांच्या ओला ओलाव्यामध्येच ना मंडळी हे सगळं असं मिक्स करून तयार होतं, छान असं मिश्रण बनवून तयार होतं आपलं. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे ना मंडळी तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कटलेट बनवू शकता. इथं मी छोट्या मध्यम आकाराचे छान असे कटलेट बनवून घेतलेत, म्हणजे मुलांना खायलासुद्धा सोपे पडतात आणि आपल्या टिफिनला देण्यासाठी सुद्धा सोपं पडतं. तर अशाच प्रकारे ना मंडळी इथं आपण सगळेच कटलेट बनवून घेणार आहोत. अगदी मोजक्या मसाल्यांमध्ये आणि मोजक्या साहित्यामध्ये हे कटलेट बनवून तयार होतात. नक्की तुम्ही ट्राय करून बघा, चवीला खूप मस्त लागतात. आता इथं बघा आपण सगळेच कटलेट बनवून घेतलेत. आता तवा गरम करून घ्यायचा आहे आपल्याला आणि थोडंसं तेल टाकून एक दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आणि कटलेट छान असे भाजून घ्यायचेत बघा आपल्याला. सुरुवातीला गॅस मोठा करायचा, मोठ्या गॅसवरती तवा छान असा गरम करून घ्यायचा आणि तेल टाकून अशा प्रकारे कटलेट भाजून घ्यायचेत आपल्याला.
आता मंडळी कटलेट ना आणखी थोडेसे टेस्टी आणि कुरकुरीत होण्यासाठी आपण काय करणार आहोत, याच्यावरती थोडेसे तीळ चिकटवून घेणार आहोत कटलेटला. वरतून अशा प्रकारे आपण तीळ चिकटवून घेतले ना मंडळी तर काय होतं ना, छान असे क्रिस्पी तीळ होतात आणि चवीला खूप भारी लागतात. तुम्ही एकदा नक्कीही ट्राय करून बघा. आता सगळ्याच कटलेटवरती इथं बघा मी थोडेसे तीळ अशा प्रकारे चिकटवून घेतलेत आणि त्यामुळे ना मंडळी दिसायला सुद्धा हे कटलेट खूप छान दिसतात. आता सगळ्या बाजूनी तवा छान असा गॅसवरती फिरवत आपल्याला हे कटलेट मस्त असे खरपूस भाजून घ्यायचेत बघा. एक साईड छान असे भाजून झाले, आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचंय. आणि भाजताना मात्र ना मंडळी मीडियम गॅस ठेवायचा, म्हणजे खरपूस होतात छान असे. दोन्ही साईडने छान असे अलटी पलटी करत मस्त असे कटलेट भाजून घ्यायचे. दिसायला बघू शकता तुम्ही कटलेट खूप मस्त दिसत आहेत, रंगसुद्धा खूप सुरेख आलाय. गरम गरम सुद्धा मुलांना खायला देऊ शकता, थंड झाल्यावर सुद्धा हे कटलेट खूप छान लागतात. सॉससोबत हे तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता. नक्कीच ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.